जेल रोड येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकाजवळ असलेल्या देशमुख भवन समोर कोणार्क विहार सोसायटीत प्रीती चौधरी, रत्ना चौधरी, शेफाली भुतकर, स्नेहल काळे या संचालकांनी एकत्र D Corn Mart या भव्य दालन निर्माण करून या स्टोअर ऑनलाईन एक्सपोर्ट दालनाचा परिसरातील डॉक्टर मिलिंद पवार यांच्या हस्ते फीत कापून शुभारंभ करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच मान्यवरांसह उपस्थित हितचिंतकांनी सत्यनारायण प्रसाद घेऊन डिकॉन मार्टची पाहणी केली. एक नई शॉपिंग का शुभारंभ ही टॅगलाईन घेऊन किराणा, ड्रायफ्रूट, मसाले, फळे, भाजीपाला यांच्यासह विविध दैनंदिन वापरासाठी लागणाऱ्या वस्तू उपलब्ध करून डिकॉन मार्ट ग्राहकांच्या सेवेत दाखल झाले असून फ्री होम डिलिव्हरीसह विविध ऑफर्स आणि डिस्काउंट असल्याचे मॅनेजमेंटमधील विशाल चौधरी यांनी सांगितले.
नमस्कार नाशिककर, मी विशाल चौधरी, डिकॉन मार्ट फ्रँचायसी मॅनेजर, आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे डिकॉन मार्ट. नाशिकमध्ये पहिलं स्टोअर आमचं सुरू झालेलं आहे नाशिक रोड, जेल रोड येथे, जिथे तुम्हाला एकाच स्टोअरमध्ये एकाच छताखाली तुम्हाला भाजीपाला, फळे, किराणा, मसाला, ड्रायफ्रुट्स आणि किराण्याचे विविध प्रकार हे अगदीच होलसेल भावामध्ये घरपोच फ्री होम डिलिव्हरीमध्ये मिळणार आहे. तर सर्व आमच्या एकदा मालाची खात्री करा, चेक करा माल आणि एकदा अवश्य आम्हाला ऑर्डर द्या आणि आम्हाला तुमच्या सेवेची एक संधी जरूर द्या. आज दिनांक 17 तारखेला डॉक्टर मिलिंद पवार यांच्या हस्ते आपल्या डिकॉन मार्टच्या पहिल्या स्टोअरचा शुभारंभ होत आहे आणि यासाठी जेल रोडमधल्या सर्व नागरिकांनी खूप उदंड प्रतिसाद दिला आहे, ज्यांनी जवळपास आज सकाळपासनं आमच्याकडे जवळपास 100हून अधिक नागरिकांनी, जेल रोड परिसरातल्या नागरिकांनी खरेदी केली आहे आणि त्यांनी खूप उत्साह दिला आहे. त्याच्यामुळे आमच्यात अजून जोश निर्माण झालेला असून त्यामध्ये आम्हाला नवीन नवीन कल्पना, काम वाढवण्याच्या कल्पना सुचत आहेत. तर असाच मला संपूर्ण नाशिकमधनं पण प्रतिसाद मिळेल आणि अशी अपेक्षा ठेवतो.
पवार यांनीही या उपक्रमात शुभेच्छा दिल्या.
आज जेल रोड येथे चालू केलेल्या डी मार्ट ह्या मॉलचे सगळ्यात जेल रोडला आवश्यकता होती. त्या पद्धतीने त्यांनी सगळा माल व सगळ्या वस्तू, भाजीपाला हे एकाच ठिकाणी विकण्याचा जो व्यवसाय चालू केला आहे, हा सगळ्यात चांगला असून सगळ्या गोष्टी एका ठिकाणी भेटल्यामुळे लोकांना सुद्धा व्यवस्थित एका ठिकाणी सगळा माल घेता येतो व हे जेल रोडला ह्या गोष्टीची आवश्यकता होती.
या उपक्रमात महिलांना प्राधान्य असून लवकरच एक्सपोर्ट क्षेत्रात प्रवेश करून शहरात नवीन फ्रँचायझी सुरू करण्याचा संकल्प असल्याचे संचालक शेफाली भुतकर यांनी सांगितले.
आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत तुमचे स्वतःचे डिकॉन मार्ट, जिथे आपण शेतकरी ते ग्राहक तुम्हाला ताजे फळे व भाजीपाला, त्याच्यानंतर कडधान्य, किराणा व किचनवेअर आयटम्स तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत. हे खास आम्ही महिलांकरिता प्रोत्साहन देण्याकरिता चालू केलेले आहे. तर जास्तीत जास्त महिलांनी याचे लाभ घ्यावे. आम्ही पुढे फ्रँचायझीज सुद्धा देणार आहोत. तर माझी विनंती आहे की सर्वांनी नक्की आमच्या डिकॉन मार्टला व्हिजिट द्यावी. Thank you.
या दालनाला भेट दिलेल्या ग्राहक हितचिंतकांनीही या उपक्रमात शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, आपण या डिकॉन मार्टच्या शोरूममध्ये आपण उभा आहोत. आपण बघत आहोत की किती छान हा भाजीपाला आहे, सुंदर प्रतीचा भाजीपाला आणि ऑफर पण त्यांनी छान ठेवलेल्या आहेत. किराणा मालवर पण छान छान ऑफर ठेवलेल्या आहेत त्यांनी. तर यांच्या या पुढच्या भविष्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देते.
34 वर्षापासून आम्ही जेल रोडमध्ये राहतो, परंतु जेल रोडमध्ये या प्रकारचं एक नवीन शॉप जे ओपन झालेलं आहे डिकॉन मार्ट, हे अतिशय चांगलं असं शॉप आहे. या ठिकाणी तुम्हाला जे आपल्याला रोजच्या जीवनाच्या आवश्यक गोष्टी आहेत, जसं भाजीपाला आहे, त्यानंतर किराणा माल आहे, तो एकदम कमीत कमी किमतीमध्ये मिळतो आहे. तर आम्ही आजपासून या दुकानामधनं माल घेण्यास सुरुवात केलेली आहे आणि एक चार महिलांनी मिळून हा जो उद्योग चालू केलेला आहे हा खरोखरच गौरवण्यासारखा आहे. तर जेल रोडमधील सर्व रहिवाशांना माझी अशी विनंती आहे की आपण एकदा नक्कीच या दुकानाला भेट द्यावे आणि इथला माल घ्यावा.
या उपक्रमात शरद ढिकले आणि निलेश पानसरे यांचे मोलाचे सहकार्य लाभले असून यावेळी डॉक्टर मिलिंद पवार, संचालक प्रीती चौधरी, रत्ना चौधरी, शेफाली भुतकर, स्नेहल काळे, मॅनेजमेंटचे विशाल चौधरी, राहुल चौधरी, प्रतीक भुतकर, संदीप काळे आदींसह परिसरातील महिला नागरिक उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास पाटील, नाशिक रोड.